माझे नाव सौरभ अनिल बच्छाव. मी कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील चतुर्थ वर्षातील विद्यार्थी. मी तुम्हाला पिकांची योग्य कापणी कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तर आजकालच्या काळात पिकांची योग्य कापणी करणे आणि ते योग्य प्रकारे साठवून त्या पिकाची गुणवत्ता टिकवणे फार महत्त्वाचे झाले आहे. पिकाची योग्य कापणी करण्यावेळी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे, जसे की योग्य वेळीची निवड. आता योग्य वेळीची निवड का करावी आपण ते पाहूया. पिकाची कापणी योग्य वेळी करणे महत्त्वाचे आहे, कारण उशिरा किंवा लवकर कापणी केल्यास उत्पन्नाचे प्रमाण व गुणवत्ता दोन्ही कमी होऊ शकते. पिकांचा रंग, पिकण्याची स्थिती या लक्षणांवर लक्ष ठेवले पाहिजे. योग्य साधने आणि तंत्रज्ञान. कापणीसाठी योग्य साधने वापरणे फार आवश्यक आहे, जसे की हँड सिकल, मशिनरी किंवा हार्वेस्टर इत्यादी. पिकांचे नुकसान न करता कापणी आपण कशी केली केली पाहिजे. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी यंत्रसामग्रीची स्वच्छता आणि योग्य ऑपरेशन केले पाहिजे. अचूक उपकरणे आपण वापरली पाहिजेत. हाताने काम. लहान शेतांना मान्य आहे की हाताने काम करणे हा अजूनही कापणीचा एक प्रमुख भाग आहे. फळे व भाज्यांची कापणी योग्य परिपक्वतेवर काढावीत. मऊ फळे जसे आंबा, चिकू, केळी इत्यादींनी हाताने काढणे आवश्यक आहे. कापणीची वेळ ही पिकांच्या प्रकारावर आणि हवामानावर अवलंबून असते. साधारणतः पिके शंभर टक्के पिकलेली असावी. जसे की भाताचे धान्य पिवळ्या रंगाचे आणि कडक होऊ लागले की त्याची कापणी मशीनद्वारे केली जाते. कापणीची पद्धत फार महत्त्वाची भूमिका बजावते, जसे की शेतकरी विळ्याद्वारे खाली वाकून पिकाची काढणी करतात. पिकांची कापणी हवी ती नीट आणि काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. कापणी करताना पिकांच्या मुळावरून चार ते सहा इंच वरच कापावे. आपण काही आपण काही याबद्दल उदाहरणे पाहूया, जसे की मक्याची कापणी जेव्हा देठ सुकलेले असते व धान्याचा रंग हा पिवळसर होतो आणि त्यात सोळा ते वीस टक्के असा ओलावा असतो. पपई काढणी त्याच्या लागवडीनंतर सुमारे नऊ ते दहा महिन्यानंतर करावी. मिरचीचा रंग व त्याचा आकार याला पाहूनच मिरचीची काढणी करावी. आणि गहूची कापणी जेव्हा त्याची झाडे पिवळी पडतात आणि कान सुकतात, धान्य धान्यामध्ये पंधरा ते वीस टक्के ओलावा असतो तेव्हा गहूची काढणी करण्यात यावी. कापणीसाठी शार्प चाकू किंवा विळा वापरणे अधिक सोयीचे असते. कधी कधी आधुनिक शेत यंत्रांचा उपयोगही करावा लागतो. कापणीसाठी धान्यात वीस ते पंचवीस टक्के आर्द्रता हवी. योग्य कापणीने तुमचे.